भक्त पुंडलिकाच्या मंदिरासाठी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी बघा.
आपल्याला खोटं आहेत त्याचे तरंग एवढीशी नाव होती.
हा नंदी महाराज आहे. बघा मित्रांनो, हे भक्त पुंडलिक आहेत मित्रांनो. अनेक वारकरी भक्त इथे येतात, दर्शन घेतात. ते हेच पवित्र असे तीर्थक्षेत्र आहे. हेच भक्त पुंडलिकांचे मंदिर आहे बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. पंढरपुरात आल्यावर आधी दर्शन पुंडलिकाचे, मग पांडुरंगाचे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्याला ना घडे काशी त्याने यावे पंढरीशी. अनेक तीर्थक्षेत्र जोडलेले असे हे पंढरी नगरी आहे बघा मित्रांनो. लवकरच आषाढी एकादशी येणार आहे मित्रांनो. चला, धन्यवाद. पुंडलिकाचे महातीर्थ सत्यनारायण महापूजा. तर आता असे आपले पुंडलिकाचे दर्शन झालेलं आहे. चंद्रभागेच्या पवित्र स्थानी आपण उभा आहे मित्रांनो. तुम्ही पंढरपुरात आल्यानंतर भक्त पुंडलिकांचे दर्शन नक्की घ्या. लोहदंड तीर्थ, सर्व तीर्थांचे माहेरघर असलेले लोहदंड नाव आहे बघा मित्रांनो. पाण्यावर तरंगणारे नाव ते मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे, ते बघून घ्या मित्रांनो.
पाय सोडून घुसते पाय पकडायला पकडत नाही.